नमस्कार मंडळी, रेश्मा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. चला तर दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीचा पदार्थ आपण पहिला बनवणार आहे रव्याचे लाडू. तोंडात टाकलात तर विरघळणार असा रव्याचे लाडू बनवणार आहे बिना पाकाचे. चला तर मग काय काय साहित्य लागते ते बघूया. चार वाट्या रव्या रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आहे, झिरो नंबर रवा बोलतात याला. त्यानंतर घेतलेली आहे साखर, अडीच वाटी दोन वाटी साखर घेतलेली आहे. तूप घेतलेलं आहे एक वाटी, वेलची घेतलेली आहे, पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आपण नेहमी विकत आणण्यापेक्षा घरीच बनवायला खूप सोपी आहे पिठी साखर. दोन वाट्यांमधली थोडी साखर मी काढून घेतली. त्याच्यामध्ये मी वेलची वेलची टाकणार आहे आणि वेलचीची पावडर बनवून घेणार आहे. प्रथम आपण साखर टाकून घेऊया. वेलची सोलून घेतली होती ती टाकूया. सुरुवातीला आपण सर्व तूप नाही टाकणार आहोत, दोन तीन चमचे तूप टाकून घेऊया. रवा मी चांगला निसून वगैरे त्यातलं चेक केलेला आहे, तुम्ही पण असा बघून घेत जा. टाकून घेतलेला आहे मी. एकसारखा आपण भाजून घेणार आहोत. रव्याला नेहमी एकसारखं भाजावं आणि सारखं हलवत राहावं. सारखं हलवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सगळीकडून रवा चांगला भाजला जातो. थोडं तूप टाकणार आहोत आपण. चार चमचे टाकलं होतं, परत दोन चमचे टाकते. आपण सर्व तूप नाही घालणार आहोत, नंतर लास्टला तूप टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण एकसारख्या रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याला असा लाल कलर नाही आला पाहिजे, एकदम थोडा हलकासा कलर आला पाहिजे. आपण वीस पंचवीस मिनटं हा रवा भाजणार आहोत. रव्याला बघा असा स सफेद होता कलर येत आहे, असा क्रीम कलर आलेला आहे. साखर टाकून घेऊया. गॅस बंद केलेला नाही आहे मी, चालू ठेवूनच आपण एकसारखा हलवून घेऊया. ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता आपण, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. टाकणार आहे मी आणि एकासारखं पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. त्यानंतर पाच मिनिटांनी लाडू बांधायला घेऊया. थोडं थोडं टाकून आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडंसं तूप टाकूया, बांधायला एकदम सोपे जातात लाडू.
सोपे आहे, खूप पद्धत आहे बांधण्यासाठी. तुम्हाला जमत नसेल बांधायला तर तुम्ही बांधून म्हणजे तुम्हाला पाकाचे आवडत नाही आणि बिना पाकाचे आवडत तर अशा पद्धतीने फक्त नक्की तुम्हाला सोपं आहे. छान आणि गोल मस्त लाडू झालेले आहे. तर बघू शकता तुम्हाला रव्याचे लाडू तयार झालेले आहे. बिना पाकाचे किती सुंदर झालेले आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे. छान कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. किती छान कलर आलेला आहे बघा. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. जर माझ्या अशाच रेसिपी जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.